बघ कसे बकरे बघा.
हा, याच्यात हे नाही झाला बघ ना.
मस्त आहे.
मस्त झाले आपण.
तांत.
हो. कुठं टाकू सांग.
डोक्यावर टाकून.
बघू शकता तुम्ही कसं आहे बघा, एकदम चीझी. छोट्या मुलांना एवढं आवडेल ना, खूप जास्त आवडेल.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? हो, मी पण मस्त मजेत आहे. आज आहे फ्रायडे, ओचा ट्रायडे. तर आता बघा, आता आहे ना मी जेवणाची तयारी करते आणि Hanshu गेला आहे स्कूलमध्ये. तर हे बघा, आज जेवणामध्ये काय बनवते मी, सुकी मच्छी म्हणजेच आंबारा. आणि हे बघा काय काय आज टाकणार आहे याच्यामध्ये. मस्त कांदा कट करून घेतला आहे, मिरची आहे इकडे तिखटवाली शिमला मिरची यूज करणार आहे आज, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि एक बटाटा. तर तुम्हाला डायरेक्ट लग्न झाल्यानंतरच दाखवेन. तर चला पहिल्यांदा जेवण बनवून घेते. आज ना जरा आम्हाला जायचं बाहेर, तर मी परत जेवण लवकरच करून घेते आणि मग तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये नंतर भेटते जेवण वगैरे झाल्यानंतर.
बाहेरला कुठे?
बाहेर कुठे ते चाललो आम्ही काहीतरी आणायला, ते तिकडे गेल्यावरच तुम्हाला दाखवेन, आता नाही, कारण की आमचा तसा प्लॅन झटकन पटकन चेंज होते, कधी हा राहते कधी नाही असते, मग मी सांगत नाही. जर गेलो तर भेटू, नाही गेलो तर नाही भेटू ना, बरोबर ना? काय कधी पण असंच करतात, जायचं जायचं आणि कॅन्सल, जायचं आणि कॅन्सल. सुका पाहिजे ना, तर असंच करायचा बिना पाण्याने. बघा, सुका पाहिजे असेल तर पाणी टाकायचं आणि फक्त झाकण ठेवून वाफेवर करायचं, मग सुका होते. पण आता आपल्या इकडे बघा, माझा भात पण झाले मस्त गरम गरम. तर मी आता आहे ना ह्याचा रस्सा करते आम्हाला. बघा, पाणी टाकते, एक ग्लास पाणी, मस्त जरा असा घट्ट घट्ट रस्सा बनवते.
भात आहे म्हणून.
हां, तर चला आता ओलवा काम आहे, फोन येतात, तर आता ओ चालले. आता तुम्हाला मी पुढची व्हिडिओ मी कंटिन्यू करते. चला, हे बघा शेंगा पण आणल्यात मस्त.
Bye bye.
हे बघा शेंगा आणल्या. चला आता इकडे बघा, आता मी आंबार ठेवला आहे आता इथे बनवायला. आता तुम्हाला मी डायरेक्ट झाल्यानंतरच दाखवेन. हे बघा, आता रेसिपी वगैरे आपली झालेली आहे मला याची पण, तर मस्त तुम्हाला झाल्यानंतर दाखवेन मी. चला इकडे बघा, आता आपला रस्सा झालेला आहे मस्त आंबाऱ्याचा रस्सा.
मला मी तर आता ओ आणि Hanshu आल्यानंतर डायरेक्ट जेवण घेईन मस्त. बघूया संध्याकाळी जर कुठे गेलो तर तुम्हाला भेटेनच. जायचा विचार तर चालले, पण बघू आता कसा काय. बघा, ओ पण आले जेवायला मस्त. आता आम्ही जेवण घेतो. आपलं जेवण तर झाले, तुम्हाला बघितलंच तुम्ही. अंबारा, सुकटी, सुकट काय पण बोला.
अंबारा.
अंबारा, सुकट, सुकटी काय पण बोलायचं, सुकी मच्छी. तर आता Hanshu पण आले, Hanshu गेले फ्रेश व्हायला आतमध्ये. तर आता आम्ही मस्त जेवण वगैरे घेतो आणि तुम्हाला डायरेक्ट आता बघूया संध्याकाळी जर कुठे गेलोच. जायचा प्लॅन तर आहे आज पण, तुम्हाला नेहमी माहिती आहे आमचा प्लॅन कधी पण कॅन्सल होते त्याच्यामुळे. तर चला बघू, जर कुठे गेलो तर नक्कीच भेटेल, नाही तर मग पुढचा जर नाही गेलो तर मग घरातला ब्लॉग कंटिन्यू करेन तुम्हाला. चला भेटू आपण डायरेक्ट आता संध्याकाळी. संध्याकाळी आता मी आता जरा जेवेन, मस्त भांडी वगैरे घासेन, मग जरा आराम करेन आणि तुम्हाला मी झोपून वगैरे उठल्यानंतरच भेटेन. तर बघा मंडळी, आम्ही आता मगाशी बोललो होतो की जाणार आहोत बाहेर आणि तुम्हाला बोलली पण होती की आमचा ठरते ठरते आणि कॅन्सल होते.
कॅन्सल.
तर तसं सेम झाला, आज कॅन्सल झाला. तर मी काय विचार केला, Hanshuला पाहिजे होता खायला पिझ्झा, म्हणजे घरातला पिझ्झा. तर त्याच्यासाठी सगळं साहित्य काढलं बघा मी इकडे. म्हणजे पिझ्झासाठी काय काय लागणार आहे. मी रेडीमेड आता हा पिझ्झा ब्रेड आणले आता. Hanshuला पाहिजे होता पिझ्झा घरात, म्हणजे पिझ्झा घरात बनवत होता Hanshu, मम्मी पिझ्झा बनवा, पिझ्झा बनवा. तर कुठे गेलो तर नाही, मग विचार केला त्याला एक पिझ्झा करून द्यायला पाहिजे खायला. त्याच्यासाठी इथे पिझ्झाचं सगळं सामान मी रेडी केलं बघा काय काय लागते ते. जेवढं सामान म्हणजे घरामध्ये तेवढा मी यूज करणार आहे. इथे आणला होनी मग अशी पिझ्झा ब्रेड आणि इकडे बघा हे सगळे व्हेजिटेबल मी कट करून घेतले आहेत. तुम्ही याच्यात कोणते पण यूज करू शकता. मी जशी इथे याच्यामध्ये घेतलेलं आहे येलो शिमला मिर्च, इकडे आहे रेड शिमला मिर्च, इकडे ग्रीन शिमला मिर्च आणि इकडे आहे कांदा मस्त ऑनियन, इकडे आहे म्हणजे बॉईल केलेला प्रॉन, हा बॉईल करून घेतलेला आहे मस्त. आणि इकडे आहे बटर आणि इथे सर्व हे पिझ्झा सॉसेस, म्हणजे हा मेयोनीज आहे, इकडे आहे पिझ्झा टॉपिंग, इकडे आहे हॉट अँड स्वीट सॉस आणि इकडे ऑरिगेनो आणि चिली फ्लेक्स. तर एवढा. आणि मेन आपला ज्याच्यावर पिझ्झाचा लुक येतो तो म्हणजे चीज, अमूल मॉझरेला चीज. मॉझरेला चीज म्हणजे जेणेकरून ते आपली जी येते ना ती बोलतो काय बोलतो त्याला, पिझ्झाची तार, जी सगळ्या छोट्या मुलांची फेवरेट असते, तर ती मेन आहे त्यांच्यासाठी.
तार.
तर बघा हा आहे ना आता अमूलचा, मी ह्याच्यात टाकून देते बघा मस्त चीजी. बघा छोट्या मुलांचा फेवरेट खाना. पिझ्झा हटमधून पिझ्झा असा ऑर्डर केला होता पार्सल असा घरात, तेव्हा आम्हाला जास्त चीजवाला खायचा होता. खूप दिवस झाले दोघांची इच्छा होती. तर किती वेळा ऑर्डर केला पण तसं तो येतच नव्हता पिझ्झा. तर Hanshu बोलला मग मी एक काम करू, आपण घरी बनवू असा बोलते. मग एक बोलते पूर्ण पॅकेट यूज करून बघू बोलते कसा बनते आपला, काय चीज बस्ट काहीतरी नाव आहे त्याचं. Hanshuला माहिती आहे बघा, Hanshu सांगेल, Hanshuला विचारेन.
Hanshuचा अभ्यास चालू आहे.
Hanshuचा अभ्यास चालू आहे, मग Hanshu सांगितलं नाव काय त्याचा पिझ्झाचा.
Hanshu, पिझ्झाचं नाव काय?
चीज बस्ट मला जास्त चीजवाला कुठला?
शो.
जास्त चीजवाला कुठला तो? चीज जास्त वाला, जास्त चीज.
Cheese burst, cheese burst pizza.
Cheese burst, cheese burst बोलतो काय रे बोलतो?
सांगितला.
Cheese burst.
Cheese burst, cheese burst म्हणजे पूर्ण जास्त एकदम भरभरून चीज त्याच्यात. तर असं आमची इच्छा आहे का मला असं वाटलं का काहीतरी बाहेर खाण्यापेक्षा मग असं मग हा ना जास्त दिवस ठेवायचं नाही, खराब होते, म्हणून आपण सगळं वापरूया. <laughs> हो, बघतात बघा कसे. आज फुल चीजी.
चिजी मिजी.
चीजी चीजी खाणार आहे पिझ्झा मी आज, चीजी चीजी. तर चला आता बघूया, ट्राय तर करूया आपण, बनवून बघूया. आणि हा सगळ्यांच्या मुलांना आवडते, नक्कीच रेसिपी बघा. चला आता आपण मस्त पिझ्झा बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला आपण हा जो पिझ्झा ब्रेड आहे, चला आता आपण घेतलेला आहे इथे मस्त पिझ्झा ब्रेड. सगळ्यात पहिला आपल्याला लावून घ्यायचं आहे मस्त बटर. तर बटर आता मेल्ट झाले का बघूया, झाले, थोडंसं झाले. तर सगळ्यात पहिला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे याला बघा. आणि तुमच्या सगळ्या लहान मुलांना सगळ्यात फेवरेट पिझ्झा तर डॉमिनोजचा. आणि हा बघायला गेलं तर तेवढा खास लागत नाही, पण आपल्या मुलांना तोच आवडते. तर माझ्या अंशूला घरातला जास्त आवडते ना.
होममेड.
होममेड अंशूला घरातलं जास्त आवडते. बटरचा जरासा फ्लेवर येईल ना म्हणून बटर यूज करते आज. आपण टाकूया मस्त पिझ्झा टॉपिंग. हा पण जास्त नका वापरू, म्हणजे तुमच्या मुलांप्रमाणे, म्हणजे वयाप्रमाणे, छोटे असतील लहान असतील तर कमी वापरायचा, खातात आवडीने ते पण. इथे घेतले मेयोनीज,
स्पायसी आहे.
spicy hot and sweet ketchup. हा स्पायसी, हा थोडासा कमी. ह्याच्यामध्ये सेजवान पण वापरतात, पण आपण नाही वापरत सेजवान, सगळं जास्त जळजळ होईल मग पोटामध्ये, म्हणून मी नाही वापरत. आणि हे आपल्याला नंतर यूज करायचं आहे ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स, हे नंतर यूज करायचं आहे आपल्याला रेडी झाल्यानंतर. आता आपल्याला पहिले सगळं मस्त छान त्याला लावून घ्यायचं आहे. इथे बघा, आता आपल्याला असं घ्यायला लागेल हातामध्ये लावण्यासाठी. जे आहे ना सॉसेस ते सगळे असं मस्त मिक्स करून लावून घ्यायचे आहेत. तुम्ही पण बनवून द्या मुलांना खायला आणि मला कमेंट करून सांगा तुमच्या मुलांना आवडला की नाही. <laughs> ना हो, असा वाला पिझ्झा बनवा जसा मी बनवले माझ्या हंशीसाठी, आणि मला कमेंट करा कोणी कोणी बनवला असेल तर असा वाला पिझ्झा नक्कीच कमेंट करून सांगा तुमच्या मुलांना किती आवडला हा वाला पिझ्झा. मग ते हेच खातील बघा, होममेड घरातलाच खातील, कारण की ह्याला जास्त टेस्ट आहे. ओके, लावून घेते मस्त व्यवस्थित सगळे बाजूने. आता आपला हा रेडी आहे. चला आता आपण एक एक सर्व व्हेजिटेबल लावून घेऊया मस्त. पहिला घेतलेला आहे मी शिमला मिर्च ग्रीन कलरची. आता आपण दुसरी रेड कलरची पण घेऊया शिमला मिर्च मस्त छान.
आता आपण घेऊया मस्त कांदा, ऑनियन.
ऑनियन.
ऑनियन घेऊया आता आपण मस्त. आता मस्त आपल्या याच्यावर असेल कॉर्न टाकून, भरभरून कॉर्न टाकायचे. इकडे बघा, आता मेन गोष्ट, सगळ्यांची फेवरेट, लहान मुलांची, मोठ्यांची, सर्वांची फेवरेट, अमूल मोझरेला चीज. आता मस्त ह्याच्यात कंजूशी नाही करायची, <laughs> याला भरभरून टाकायचं आहे आपल्याला असं मस्त. हे बघा. आता हा सांगते तुम्हाला चीज मी का नंतरला टाकते, कारण की व्हेजीला आहे ना, जेवढ्या आपण व्हेजिटेबल टाकलेत ना त्याच्यावरती आहे ना त्याचा पकडून बसते. मग मुलं आहेत ना व्हेजिटेबल काढत नाही बाहेर, छोटे मुलं आहेत ना व्हेजिटेबल काढत नाही बाहेर, मग ते बरोबर सगळे खातात आवडीने. माझ्या हंशूला कसा वाटते बघू आजचा पिझ्झा. त्याची इच्छा होती की भरभरून चीज पाहिजे त्याला. हो बोलत नाही बस.
बस बस, जास्त पण
<laughs> बस. ओके, चिझी चिझी आता आपल्याला टाकायचं याच्यात. चिझी झाला, आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो. चला, इकडे आता चीज टाकून झाले तर आपण ना गॅस पण पेटवूया एका साईडला. का माहिती आहे का, आपल्याला थोडी तवा थोडासा हलकासा गरम करून घ्यायचा. मी गॅस बारीक ठेवते आणि मस्त याच्यामध्ये गरम होऊ दे तोपर्यंत. आता याच्यात काय काय बाकी आहे आपल्याला टाकायचा, चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो. ओके, तर आता आपण टाकूया. चला, आणि आता आपल्याला टाकायचं त्याच्यावर चिली फ्लेक्स, टाकायचं ओरिगॅनो. तर बघा आपल्याला आता याला ना थोडासा बटर लावायचा आहे थोडासा तव्याला. तर मी आता थोडासा हलकासा बटर सोडून घेते खाली पण, म्हणजे आपला तो जो हे आहे ना पिझ्झा ब्रेड, त्याला पण मस्त चांगला आहे ना असा क्रंची पण, म्हणजे थोडासा क्रंची पण येते जरासा ब्रेडला. तर आता मी याला लावून घेतला बघा.
गॅस कमी. थोडासा.
हो, गॅस बारीक करते आता. आणि जो आपला इकडे पिझ्झा रेडी आहे मस्त, तो ठेवूया आपण त्याच्यावरती.
तिथं का झोप.
चला, हा बघा पिझ्झा is done. ह्याच्यावरून तुम्ही अजून असे तुम्हाला जर जास्त क्रॉन आवडत असतील ना तर तुम्ही असे क्रॉन टाकू शकता.
अजून पण एक्स्ट्रा टाक.
हां, आम्हाला आवडतात तर मी टाकते वरून थोडेसे. ह्याच्यात व्हेजिटेबल पण टाकू शकता, क्रॉन पण टाकू शकता, दोन टाकू शकता काय पण.
आम्हाला ॲक्च्युली प्रॉन्सचा जास्त आवडते ना, ओला आणि मला सगळं जास्त आवडते. चला, आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे याला मस्त. आणि कुठपर्यंत झाकून ठेवायचं सांगू तुम्हाला मी. जोपर्यंत आता आपल्याला तुम्ही असं झाकण घ्या.
कसा?
हा काचवाला.
हा.
म्हणजे याच्यातून आपल्याला आहे ना समजते, चीज आपला मेल्ट झाला ना म्हणजे आपला पिझ्झा डन. तर आता आपण ठेवूया मस्त आहे बघा. हो, इथे लागते याला जरासं ना.
जास्त झाला.
मटेरियल जास्त झाला. आपल्याजवळ तो भांडा नाही असा, मी ॲडजस्ट करते आता. हा आपला घरातला चपातीचा माझा तवा आहे आणि हा दुसऱ्या मोठ्या भांड्याचा माझा झाकण आहे. तर मी याच्यामध्येच ॲडजस्ट करते आणि बनवते. तर चला, आता बघूया आपला पिझ्झा कसा बनते ते. हे बघा, असं आपला मॉझरेला.
गॅस चेंज केली.
हां, मी गॅस चेंज केली कारण की ही वाली फास्ट आहे आणि ही कशी छोटीवाली बारीक आहे जरा, तर याच्यावर ठेवले मी.
आता फास्ट आहे.
आणि आपल्याला सगळ्यात बारीक एकदम लो फ्लेम, म्हणजे एकदम लो, सगळ्यात छोटी गॅस असेल ना अशी बारीक गॅसवर ठेवायचं आपल्याला. तर आता आपला थोडासा मॉझरेला आहे बघा, इथे चीज आहे ना तो मेल्ट होत चाललेला आहे. आणि वरती बघा इकडे झाला नाही, इथे मध्ये मध्ये नाही झाला बघा, दिसते तुम्हाला इकडे. आता पूर्ण आपला जोपर्यंत मेल्ट होत नाही ना तोपर्यंत पिझ्झा नाही काढायचा. आणि हा गॅसचा फ्लेम परत सांगते, गॅसचा फ्लेम एकदम स्लो, एकदम स्लो, म्हणजे लास्ट ऑप्शन लास्ट असेल ना तुमचा तो ठेवायचा आहे.
स्लो.
मग एकदम शेवटचा ठेवलं बघा, शेवटचा आहे. तर चला आता भेटू आपण पिझ्झा डन झाल्यानंतर. तर मी आपला चीज मेल्ट झालेला आहे, मी आता काढते, ओपन करते. हा बघा, इकडे थोडासा हलकासा बाकी आहे, तर आपण ठेवू शकतो अजून झाकून याला बघा ना, काय करू. पण ना आपला गॅसचा जरा प्रॉब्लेम झाले. ही नवीन गॅस आहे माझी ना, तेव्हापासून थोडासा मला प्रॉब्लेम वाटतोय. थांब रे. हा बघा, हा बघा कसा आले.
आला आला बघ. आला बघ लगेच. हो नाही.
माझा ना.
आलं का? वन.
चीज बघा चीज.
वा.
बघायला गेलं तर बघा, गावठी उपाय चांगला आपला.
गावठी उपाय.
1 मिनिटात कट होते बघा. हे बघा, काहीच नाही होत, मस्त. त्याच्यात कसा हे झाला उलट सगळा एकदम इझिली तुटते बघा पिझ्झा. आणि मी पिझ्झाचे का छोटे तुकडे करते माहिती आहे का? खायला आपल्याला इझी पडते, छोट्या मुलांना पण एकदम इझी. तर बघू शकता आपल्या इकडे झालेला आहे पिझ्झा रेडी. आता आपण देऊया पहिला हंशूला टेस्ट करायला. मी तर डेली खातेच बनवते तेव्हा, तर आता हंशूला देऊया. चला, हंशू वाट बघते कधीपासून. गॅस बंद करेल नाही, गॅस विसरले. चलो चलते हे, आ जाओ. पिझ्झा घे की. पहिला तो उचल, मागे टाकला तिकडे. हा.
सुहास.
हा, सॉस त्याच्या बाद देंगे मी. थांब, लगेच काढू पडत होतं ना असं हे मॉझरेला दाखवा का आता. बॅक साईडचा नीट थांब.
कसं आहे?
मस्त आहे.
<laughs> खा पहिला खा, लगे मस्त आहे.
माझा नाही जो एकट्याचा.
हा, तुझा घे.
एकट्याचा आहे ना?
हो. कुठं टाकू सांग.
डोक्यात.
डोक्यावर टाक.
कुठं टाकू सांग.
डोक्यावर.
टाके ना जागे इथं इथं वरती.
इथे टाका.
साईडला. हा. चला आता Hanshu पहिला स्पायसी झाली हा, तो तिखट झाली.
बस बस.
हम्म.
हा.
खाऊन बघितला तुम्ही?
नाही ना. हा बघा कसा दिसतो बघा चिझी.
बरं खाऊ. ए चिजी, अरे बापरे.
आणि छोट्या मुलांचा फेवरेट. गरम आहे एवढा एवढा गरम खाल्लास?
कसं आहे? कसं आहे ना?
गरम नाही?
हा, थंड आहे.
मस्त.
हा दे, सोड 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 ना.
दे. खा खा, तू पण खा एक.
ए येडा माझ्या, सोड.
खा.
मी पण एक टेस्ट करते हा. हा बघा
ठेव असं ठेव.
इकडे बघू शकता तुम्ही कसं आहे बघा, एकदम चीजी. छोट्या मुलांना एवढं आवडेल ना, खूप जास्त आवडेल. हा बघा कसा. Hanshu
माझ्यावर येतो बघा, आता खाली येतो.
किती वरती गेला बघा. ओ
मला आला.
आता मी याला असं मस्त लपेटून पप्पाला राहू दे असंच.
पप्पाला राहून द्या असंच उपाशी, आपण खाऊ.
मस्त पिझ्झा एन्जॉय करतो आम्ही बघा. मस्त झाले आता. ओ तुम्ही खा, तुम्ही खाऊ नका, असं उचला.
पप्पा राहून द्या उपाशी.
नको, मी नाही, तुम्ही खा.
पप्पा उपाशी आहे.
मला नको, मी नंतर खा.
इथे बघा प्लेट खाली झाली आमची डिश. म्हणून असे व्हेजिटेबल जास्त मोठेवाले कट नाही करायचे. हे बघा असे काढतात मुलं, असे मुलं काढतात.
असं मम्मी काढताय. खोटं नको बोला, मम्मी तीन काढले, मी दोन काढले.
हो तुझा येतो. तर बघा आता Hanshu मग ना अभ्यास करत होता, त्याला बोलतो थोडा वेळ लॅपटॉप बघ, खेळू होता, कारण घरात पण बोर होत होतो. खेळायला गेलेला खाली एक तास, अरे खेळून आला, आंघोळ केली आणि थोडा वेळ मग जरा आता बघत होता असं लॅपटॉप टाइमपास. तो आता अभ्यास परत करेल तो, कारण की शेवटचा.
परत बंद करायला सांगितलं, लॅपटॉप बंद करायला सांगितलं परत.
हा
आता जा, आता बनवा, तो पण अभ्यास करतो, मग आलो पण बघेल.
आता काय माहिती आहे का,
आता बनवा.
आता खाल्ला ना त्याला त्याला खायला नाश्ता दिला. आता आम्ही लेट जेवणार आहोत म्हणून आता थोडा अभ्यास करेल आणि शेवटचा पेपर आहे याचा मराठी ना,
थोडा वेळ बघ लॅपटॉप मग असंच काय तरी
एक्झाम खतम.
जा आता अभ्यास करायचा आहे.
अभ्यास करतो. लॅपटॉप बंद केला ना? ओके, चला.
तर चला आता आपला दुसरा पिझ्झा आहे ना, तो मी तुम्हाला झाल्यानंतरच डायरेक्ट दाखवेन, रेडी झाल्यानंतरच. तर बघा आपण मगाशी एक पिझ्झा बनवला, तो तव्यावरचा पिझ्झा. आणि मी असं डेली तव्यावरच बनवते कधी पण. आता तुम्ही पहिले पाचशे ब्लॉगमध्ये बघा, माझा आहे पिझ्झावाला ब्लॉग, मम्मी आलेली घरी तेव्हा केलेला मी. तेव्हा आपली गॅस माझी पहिली जुनी होती, ती आहे ना, तिचा फ्लेम एकदम लो म्हणजे कमी होता एकदम इकडचीचा ना हो.
हम्म.
तर परफेक्ट एकदम होत होता, म्हणजे त्याचा परफेक्ट कुक होत होता. आणि आता हा आहे ना, ही गॅस घेतली तेव्हापासून ना जास्तच तिला फ्लेम आहे, तर मला नाही जमत. मग मी आता चेंज केला. आता आपण हा जो केक बनवतो, ज्या भांड्यामध्ये केक केलेला माहिती आहे तुम्हाला, माहितीच असेल, त्या भांड्यामध्ये ट्राय करून बघायचं आहे मला आता एकदा.
हम्म.
हा बघा, जसा आपण केक केला होता ना तसा आपण पिझ्झा पण ट्राय करूया. आता मी हा ठेवून घेतला याला पहिला आणि ह्याच्यात प्लेट बसली पाहिजे, बघूया हो बसते का नाही, I don't know. बसले. ओके,
आता शॉर्ट व्हिडिओ बनवतो.
हां, तर तुम्हाला आता मी हा वाला पिझ्झा आहे ना, जसा आपला पहिला पिझ्झा तुम्ही बघितलाच, आता हा वाला पिझ्झा झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवेन. हा बघा कसा वाटला.
ही शॉर्ट व्हिडिओ लावू इथं.
हां, आणि तुम्ही हिची तर शॉर्ट क्लिप ती साईडला जॉईन करते, ती तुम्ही एन्जॉय करा. हे बघा पिझ्झा, <laughs> पिझ्झा बोलले भरभरून चीज, चीजी चीजी पिझ्झा खातो आम्ही मस्त आज. चला तर बघा, मगाशी मी याच्यावर प्लेट ठेवली होती तर मी काढली.
बघा किती टाकलं तुम्ही.
ह्यांची बोलते प्लेट नाही ठेवायची, आपला झाकण ऑलरेडी आहे ना हा वाला, तर तो बोलते काय काय गरज नाही. तर चला आता आपण मस्त ह्याच्यामध्ये पिझ्झा ठेवूया. तर बघू शकता तुम्ही आता मी कुठल्या भांड्यावर ठेवला आहे पिझ्झा, असा ठेवला आहे याच्या या पद्धतीत. तर आता बघूया ह्याच्यात सक्सेस होते की नाही माहिती नाही, फर्स्ट टाइम केले, ट्राय केले, कारण की असा मी नेहमी तव्यामध्येच करते. ओव्हन तर नाही आपल्याजवळ, ओव्हन होता जुना माझा आईच्या इथे राहिला टेरेसवर, तर मी ह्याच्यामध्ये ट्राय करते. आता बघूया, केक तर बनतेच, पिझ्झा कसा बनतो ते. इकडे बघू शकताय हंशूचा काय बोलायचं त्याला, हंशूचा नुसका, नुसका बोला, आयडिया बोला, काय पण बोला, पण सक्सेस झालेला आहे एकदम मस्त.
नाही
चीज बघा कसा मेल्ट झाले, एकदम भारी दिसते, एक नंबर, एक नंबर वाटते चीज. तुम्हाला मी ओपन करून पण दाखवेन थोड्या वेळामध्ये. हा बघू शकताय तुम्ही, एक नंबर झाले बघा, एक नंबर झाले. चीज बघा काय मेल्ट झाले, वाव.
मस्त आहे तो.
म्हणजे हा तुम्ही ही आयडिया तुम्ही यूज करू शकता, ज्याच्यामध्ये आपण हा गॅसचा फ्लेम जर तुमचा जास्त फास्ट फास्ट असतील गॅस तर तुम्ही असा करा, नक्कीच तुमचा पण भारी होईल.
जास्त गॅस फास्ट असेल.
आणि जो हंशू बोलतोय ना बेस, म्हणजे पिझ्झाचा ब्रेड जो बोलतो ना आपण, तो त्याच्यामध्ये थोडासा असा क्रिस्पी बनतो तव्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये ना सॉफ्ट झाले, मग दाखवेन मी खाताना. तर आता हा मला काढू कसा तो विचार पडले, कसा काढू रे हंशू?
बघा आला बघ लगे पिझ्झाच्या.
उचला.
असा एकदम सॉफ्ट आहे रे, मला भीती वाटते, तोच निघते डायरेक्ट.
उचला उचला.
हो,
काहीतरी घ्या ना.
अरो अरो अरो,
अजून एक घ्या ना पकडायला. चीज.
थोडासा निघला, राहू दे राहू दे.
मस्त,
आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते, चला.
जबरदस्त. बघ कसे बकरे बघा त्यातले. मस्त आहे.
मस्त झाले आपण.
आपण हाच.
पण तुम्हाला एक गोष्ट सांगेन मी, ह्याच्यामध्ये क्रिस्पी बनते तव्यामध्ये, ह्याच्यामध्ये हा थोडासा नरम बनते, थोडा हलकासा, म्हणजे जसं तुम्हाला पिझ्झा भेटते ना तसं ना रे, डॉमिनोजमध्ये भेटते ना तसा.
चला बाहेर खायला. इथं काय पप्पा काय खाल, आपणच खाऊ सगळं.
जा, गो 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 गो.
Bye bye.
नक्कीच करून बघा तुम्ही पण, तुम्हाला पण आवडेल.
नक्कीच करा, आता मी खातो.
Like, share, subscribe.
तर बघा, हा वाला पिझ्झा पण खूप भारी झाला आणि याची घायबा किती झाले बघा.
खूप भारी झाला.
कसं झालंय?
माझी
कुठला आवडला सांग. हो घे, तुझी आयडिया मोठी, माझी आयडिया. काय बोलतो तो? तो डायलॉग आहे बघा पिक्चर मध्ये.
काय?
मेरा क्या, एक डायलॉग आहे ना.
मेरा क्या, मेरा क्या.
नाही, एक डायलॉग आहे बघा ना. हे बोलते माझी आयडिया, माझी आयडिया.
माझी आयडिया, माझी आयडिया.
हा, याचा डायलॉग पण आहे बघ पिक्चरमध्ये.
हा का?
तर चला, असाच व्लॉग केला मी पिझ्झा रेसिपी. याला तर आवडतेच, तुमच्या मुलांना पण आवडत असेलच, तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. आणि हा, जे कोणी ट्राय करतील आपली युट्यूब फॅमिली, त्यांनी मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर कोणी करणार असतील तर खाऊन नक्कीच सांगा कसा होता पिझ्झा, तुमच्या मुलांना आवडला की नाही ते पण सांगा कमेंट करून. तर चला, असाच होता आपला आजचा व्लॉग. एक गधड्यासाठी बनवला मी पिझ्झा. चला, तुम्हाला आपला पिझ्झा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा, आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पण विसरू नका.
सबस्क्राईब करा.
आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye and good night.